तर हा धबधबा आहे खूप छान, surya nadi. अक्षय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत या ठिकाणी जी surya nadi आहे, म्हणजे पालघर जिल्ह्यातली एक खूप मोठी नदीपैकी एक ही surya nadi आहे. तर या नदीवरती आम्ही आंघोळ करायला आलो आहोत. माझ्यासोबत आहे अक्षय. अक्षय या दगडाच्या मागे तिकडनं आहे. तर आता खूप मजा येणार आहे. तुम्ही पण तर तुम्हाला अगोदर मी दाखवतो हा नदीवरती हे दगड वगैरे आहेत आणि मध्ये हे बेटसारखं आहे, याच्यावरती आम्ही उभं आहोत. आता अक्षय तिकडनं आहे, तर तुम्हाला दाखवतो आता समोरचं. आणि समोर एक हायवे आहे जो मुंबई टू अहमदाबाद आहे. आणि हे लोकेशन आहे चारोटीच्या या ठिकाणी, चारोटी कासा या ठिकाणी आहे. अक्षय, अक्षय इकडे बाय. तर मित्रांनो, आपल्यासोबत अक्षय आहे. आता आम्ही अंघोळ करायला चाललो आहे.
कोणी काही आला चिवडा असं टाका.
तर मित्रांनो, अक्षय हा बॉटलमध्ये प्लॅस्टिकचा ग्लास भरत आहे. बॉटलमध्ये टाकून नंतर ते मग तिकडे गावाकडे जाऊन आणि डस्टबिनमध्ये वगैरे फेकायचं. नाही ना? काय वॉटरप्रूफ आहे वाट. ये ये ये, उडी नको जाऊ. नाकात पाणी गेलं फार.
दर्शनान कसं पाटात काढेल आहे.
<laughs> झिरवा. नाकात पाणी गेला, नाकात पाणी गेला.
दर्शनाचं नाही गेलं समय पाटात अंगात गेलास जागा ना त्या दिसेल.
अक्षय.
तर मित्रांनो धबधब्याच्या एकदम खाली आलेलो आहे, तर खूप मजा आहे. पण तर मित्रांनो धबधब्याच्या खाली आलो आहोत आणि इथं खूप जोराने पाणी आहे आणि जरा स्लिपरी आहे, त्याच्यामुळे जरा घाबरतो. मोबाईलवर पाणी वगैरे उडलेलं आहे. तर मित्रांनो बारमाही वाहणारा हा धबधबा आहे, खूप छान surya nadi. असं थंडा पाणी आता घर. तर मित्रांनो संध्याकाळची 5 वाजले आहेत आणि खूप थंडी लागत आहे आणि संध्याकाळीच आम्ही आंघोळ करायला आलो तर जरा थंडी जास्तच आहे. हे बघा असं इकडे आहे. तर मित्रांनो आता आंघोळ तिथं केलेली आहे, आता साबण वगैरे लावायला वरती चढतो. गुफा घळी.
हे छोटे मोठे. तर मित्रांनो, एक टाइम अंघोळ झालेली आहे. पाण्यामध्ये उतरून निघालो बाहेर. खूप थंडी होती पण खूप छान वाटलं, कारण की असं जास्त पाण्यामध्ये आंघोळ करण्याची संधी खूप कमी वेळा भेटते. साधारणतः यावर्षी तर ही पहिल्यांदाच भेटली असेल. तर आता मी बघा कुठं आहे, बोटीमध्ये. खूप पर्यटक येत असतात आणि इकडे खूप एन्जॉय करतात, आंघोळ वगैरे करतात. परंतु काही आता जे पर्यटक आहेत ते दारू वगैरे पित आहेत तिकडे. तर मुळीच म्हणजे या ठिकाणी दारू वगैरे पिणे हे बरोबर वाटत नाही आणि त्यातल्या त्यात ते कचरा वगैरे करतात, त्याच्यामुळे जरा हे पर्यटन स्थळ घाण होतात. तर सर्वांना एक विनंती आहे की या ठिकाणी कचरा करू नका. बरेच बरेच बाहेर जे बसलेले आहेत ते दारू प्यायला बसलेले आहेत बहुतेक. तर आता चला परत एकदा आंघोळ करू आणि नंतर मग निघून जाऊ लगेच. तर मित्रांनो, तुम्हाला बऱ्याच जणांना हे वाटत असेल का हे जे हे गोल झालेलं आहे, रांजण ह्याला म्हणतात. तर हे कसं तयार होतं ते तुम्हाला मित्रांनो समजावून सांगतो थोडक्यात. तर मित्रांनो, जेव्हा एखादा थोडासा खड्डा असला त्याच्यामध्ये दगडगोटे जेव्हा पडतात तर हा समजायचा दगड आहे आणि जेव्हा पाणी जोराजोरामध्ये वाहतं तेव्हा हे दगड छोटे छोटे असतात, हे असा राऊंड मारून मारून ह्यांना आदळतात. तर त्याच्यामुळे आदळून आदळून ते त्याचे लहान लहान कण हे कण निघून जातात आणि हा असा रांजणसारखा तयार होत असतो गोल गोल, हे बघा. आणि त्याच्याहून मोठे होऊन होऊन असे खूप मोठे होतात. या ठिकाणी पण खूप मोठमोठे, हे बघा, हे पूर्ण हे रांजण आहेत. इकडे पण आहेत, तिकडे पण तुम्हाला दाखवतो जवळून, खूप मोठे होतात. ह्याच्यामध्ये समजायचे हे लहान दगड आहेत, पण काही रांजणमध्ये मोठे दगड फिरून फिरून त्याचे हे बघा, हा इथे अतिशय चढलास ना तो.
अथशी चढलास ना?
तिकून हा तू केवर चढस
नाही, अथशी चढलास ना? द्या
तुझी शूटिंग काढू.
चांगला दे. हा वा, असं इकडे पाय. तर मित्रांनो, आम्ही आता इथं आलो आहोत आणि आता हे जे मागचं दिसतं ना दगडाचे, त्याच्यावरती आम्ही जात आहोत. तर चल अक्षय पुढे पुढे चाललो आणि मी मागं मागं आहे. चल अक्षय. अक्षय कुठं आहेस? हां, सत्यम शिवम. तर मित्रांनो, हे आमच्या गावापासून जवळजवळ फक्त 10 किलोमीटर अंतरावर आहे, तरी पण याच्यावर मी आजपर्यंत एकदा पण आलेलो नाही. म्हणजे इथं अंघोळ करायला यायचो पण याच्यावर नाही आलेलं कधी. इथं पण कोणतरी दारू पिली आहे असं वाटतं. तर मित्रांनो, आता आम्ही उतरतो इथून. चल, आधी अक्षय उतरतो हा बघा, आणि आता मी उतरतो. आता बऱ्याच दिवसापासून डोंगर चढलो नाही म्हणून चढायला काय जास्त जुनं पहिल्यासारखी प्रॅक्टिस राहिली नाही, नाहीतर पहिले खूप डोंगर चढायचो. वाव. तर अंघोळ केल्यानंतर ते कपडे जे ओलच आहे, ओले होते ते तिथंच वाळवत ठेवलेले आहेत आणि आता सुकले असतील बहुतेक, तर आता घालू आणि मग जाऊ, कारण की आम्ही कपडे चेंज करायला आणलेच नव्हते ना.
कधी पण आपला अक्षय मित्र हा पुढेच असतो, मी मागे असतो शूटिंग काढायला. <laughs> तर मित्रांनो, या नदीवरती अंघोळ करायला कोण कोण आलेला आहे कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता तर तुमच्या गावाचं नाव देखील सांगू शकता.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी चाललो आहोत. Bye bye. <laughs>
तर मित्रांनो, आता आम्ही जी surya nadi आहे त्या सूर्या नदीच्या समोर मध्ये जे बेटसारखं आहे दगडाचं, दोन्ही साईडने दगड काढलेले आहेत आणि मध्येच जे थोडासा जागा आहे त्याच्यावरती एकदम टॉपवरती आम्ही दोघं पण अक्षयशी आहोत. तर इथं खूप छान वाटतं. आमच्या गावापासून एकदम जवळ असला तरी पण आम्ही या ठिकाणी म्हणजे येतच नाही. तर फर्स्ट टाईम आलो आणि खूप छान एक्सपिरियन्स वाटतो. तर माझ्यासोबत आहे अक्षय आणि तुम्ही मागं बघू शकता, जो मागे हायवे आहे ना, अक्षयच्या जो मागे दिसतो तो, तर तो हा मुंबई टू अहमदाबाद असा नॅशनल हायवे क्रमांक 8 आहे. तर अगदी जवळच तुम्हाला यायचं असेल तर या, खूप छान आहे, लोकेशन एकदम चांगलं आहे. तर एकदा तुम्हाला मी पत्ता सांगतो याचा, कासा charoti याच्या ठिकाणी जो टोल प्लाझा आहे त्या ठिकाणीच आहे, अगदी जवळ आहे. तुम्ही तर बहुतेक जणांनी पाहिलंच असेल, तर तुम्ही येऊ शकता. पण इथं येताना तुम्ही एक तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर एखादा खाद्यपदार्थ खाण्यासाठी आणत असाल किंवा बहुतेक जण तर दारूच प्यायला येत असतात इथं, तर दारू प्याल तर बॉटल वगैरे आहे ते फेकू नका, कचरा वगैरे फेकू नका. बाकी तुम्ही एन्जॉय करू शकता, खूप छान अंघोळ वगैरे आणि खूप पब्लिक असते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.
हाय मित्र हो, तुम्ही पण इथे आंघोळ करायला या. आम्ही आज जाम मजा केली इथे, खूप एन्जॉय झाला.
मित्रांनो, अक्षयने तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही इथे येऊ शकता, खूप छान आहे. तर आता लवकरच एक आपण पुढच्या व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्या चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी असलेले बेल आयकॉन प्रेस केला जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद, बाय बाय.